तुम्ही बघू शकता वर्ग आता असं झालेलं आहे आमचं, पूर्ण क्लीन अँड क्लिअर. तर उद्याच्या कार्यक्रमासाठी आपली पूर्ण तयारी झालेली आहे. या कार्यक्रमात भांडे आणलेले आहेत, बघू शकता. आमचे गौरव सर आता हात धुवून राहिले, पूर्ण भांडे आणणं झालेले आहेत. आणि आता आम्ही हे भांडे धुवून घेतो मस्त चकाचक. आणि बघा किती ताण लागलेली आहे आमच्या सरांना, चार गिल्लास पाणी पेले. फिरते सर पण आहेत. तुमच्या मुलाचा आटा आहे, नाही वाटा आहे, उन्हीचा तडकाच तसा आहे की चार चार गिल्लास. आणि इकडे बघा तुम्ही, सोबत आम्हाला देशमुख सरांची खूप मोठी साथ लागलेली आहे भांडे आणायला. आणि आमचे मार्गदर्शक कार्यकारिणीचे अध्यक्ष निलेश सर पागदाने. आम्हाला सिलेंडर पाहिजे होतं तर आम्ही भोयर मॅडमच्या घरी आलेलो आहे आणि इथून रिकामं सिलेंडर घेऊन आम्ही भरू, कारण की उद्या स्वयंपाक करावा लागते. आणि माझ्यासोबत निलेश सर आणि कावळे सर आहेत, देशमुख सर पण आलेले आहेत, प्रितेश सर पण आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता
वाघाची मान पकडलेली आहे.
वाघाची मान पकडलेली आहे. आता निलेश सर वाघ मारे झालेले आहेत. सोबत गहनची अशी चर्चा, वाघासोबत गहन अशी चर्चा. आणि आम्ही आता भोयर मॅडमच्या घरी आलेलो आहे. आम्हाला सिलेंडर हवं होतं, आणलेलं आहे आम्ही या किराणा आणि हे आमच्या भट्ट्या. उद्या आमचा स्वयंपाक इथं स्वयंपाक होणार आहे, तर सगळं रेडी झालेलं आहे. बस उद्या आता स्वयंपाकाला लागू. आता भांडे घासतो आम्ही. भांडे घासायसाठी आम्ही घासणी आणलेली आहे, बघू शकतो तुम्ही, आणि निरमा पावडर आणलेली. तर आम्ही आता भांडे घासू आणि तत्पूर्वी आम्ही थोडासा नाश्ता करून घेतो. नाश्ता आणलेला आहे आमच्या निलेश सरांनी. तर आता देशमुख सर आलेले आहेत, लगेच येतातच ते तिकडून. आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करतो, नंतर भांडे घासायला चालू होतो. बघू शकता आता आम्ही नाश्ता चालू केलेला आहे आणि देशमुख सर आले पण आलेले आहेत. प्रितेश सर, गौरव सर, घ्या करा नाश्ता.
सरले आरामानं करायला हवा.
आमचा नाश्ता झालेला आहे, पोरं पाणी पिऊ राहिले. तर आता आपण पिऊ मस्त मस्त स्प्राईट पिऊ आता. तुम्ही बघू शकता.
पाहिजे होता.
करू की आपण.
काय मोठा पाहिजे होता सर?
गिलास मोठा पाहिजे होता थोडा.
गिल्लास गिल्लास
गिलास मोठा पाहिजे होता.
हो. तर आमचे स्प्राईटचे पॅक भरून राहिले आमचे आदरणीय गौरव कावळे सरजी. बघा एकावर एक पॅक भरणं चालू आहे आणि इकडे आतुरतेने वाट बघतात.
नाश्ता झाला आणि आता आम्ही भांडे घासायला लागलो. देशमुख सर टप घासत आहेत आणि इकडे तुम्ही बघू शकता त्यांच्या अशा धारदार दाताने त्यांनी एक पाकिट फोडलेलं आहे, ते पण घासणीचं. आणि जिरं काय सर तुमचं नाव? प्रितेश सर. प्रितेश सरांनी मला पिढं दिलं, आता मी पिढं इथं ठेवतो. आणि आता भांडे घासणं झाल्यावर आम्ही मंडीमध्ये जाऊ भाजीपाला आणायला. देशमुख सर हात देताना.